विकासाच्या मुद्द्यांवर गाजणार शेवगाव नगर परिषद निवडणूक. पिण्याचे पाणी, स्ट्रीट लाईट, स्वच्छता, रस्ते कळीचे मुद्दे. शेवगाव नगर परिषदेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यांवर गाजणार आहे. शहराच्या विकासाच्या नुसत्या गप्पा मारल्या गेल्या असून पिण्याचे पाण्याचा गंभीर प्रश्न, बंद स्ट्रीट लाईट, स्वच्छता, रस्ते, अतिक्रमण, रस्त्यावर भरणारा आठवडा बाजार, सांडपाण्याने गच्च भरलेल्या नाल्या, शहराच्या प्रमुख प्रश्न पिण्याच्या पाणी हे कळीचे मुद्दे ठरणार आहेत. मागील नगर परिषद निवडणुकीत 21 वार्डात 21 नगरसेवक निवडून गेले होते. आता प्रभाग रचनेनुसार 2 सदस्यीय प्रभाग, एकूण 12 प्रभागात 24 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. या नगरसेवकांव्यतिरिक्त नगराध्यक्ष थेट मतदारांनाच निवडून द्यायचे आहेत. शेवगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत एकूण 35,479 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.